सद्गुरू श्री मनाचे श्लोक सातवा. मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे. श्रेष्ठ म्हणजे मोठे, धारिष्ट म्हणजे धीर, निग्रह, धैर्य. समर्थ म्हणतात, जर भक्त व्हायचे असेल तर मनाचे मोठे धैर्य असले पाहिजे. मना बोलणे नीच शोषित जावे. नीच म्हणजे अधम, निंद्य असे बोलणे सहन करावे. भक्तीच्या साधनेत भक्ताने मान, अपमान, अपयश, सुख, दुःख, संपत्ती, आपत्ती, यश, अपयश, वियोग हे सर्व गिळंकृत करावे. म्हणजे एखादी व्यक्ती आपली निंदा करत असेल तर त्याला प्रत्युत्तर न देता ते सहन करावे, गिळावे किंवा हे सर्व एका गाठोड्यात बांधून सद्गुरूंच्या चरणी ठेवावे आणि धैर्याने साधना सुरू करावी लागते. स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे. स्वये म्हणजे स्वतः, वाचे म्हणजे बोलणे, वदावे म्हणजे वागावे. भक्ताने स्वतःला कायमस्वरूपी मुखातून नम्रतेने बोलावे लागते. एखाद्या व्यक्तीने कितीही कटू अपमान केला, निंदा केली तरी त्या व्यक्तीला शांतपणे आणि चातुर्याने उत्तर द्यावे लागते. मना सर्व लोकांशी रे निनवावे. निनवावे म्हणजे शांत करणे. समर्थ म्हणतात, अरे मना, सर्व लोकांना शांत करावे लागते. म्हणजे पुढील व्यक्ती कितीही त्रासदायक असेल किंवा त्रास देणारी असेल, रागात असेल तर त्या व्यक्तीला नम्रतेची वाणी बोलून त्यांना शांत करता आले पाहिजे आणि धैर्याने सामोरे जाता आले पाहिजे. दैनंदिन जीवनात या श्लोकाचा उपयोग होतो. हाती घेतलेले कोणतेही उत्तम काम किंवा उत्तम ध्येय मधीच सोडून न देता धैर्याने सामोरे जावे. येणाऱ्या संकटात मार्ग काढत जावे, यश मिळतेच.